सोलापूरच्या स्मार्ट सिटीची बहुतांश कामं भाजपच्या नगरसेवकांनी घेतली आणि सोलापूरचा बट्ट्याबोळ केला
आला, परंतु स्मार्ट सिटीतली कामं इतके बोगस, प्रचंड भ्रष्टाचार झाला की
ह्या भ्रष्टाचाराच्या दलदलमध्ये मोदी साहेब सुद्धा आता अडकणार आहेत.
गुजरातची लोक जगवण्यासाठी ही मोठमोठी योजना आणायच्या आणि आपला महाराष्ट्रातला पैसा सगळा गुजरातला पाठवायचा.
आहे. आणि स्मार्ट सिटीचं म्हणा तर सोलापुरात जी स्मार्ट सिटीची कामं झाली त्यातली पंच्याहत्तर टक्के बंद पडलेली आहेत.
परंतु रस्ता लहान झाला आहे आणि फुटपाथ मोठे झाले तिथं आता
ते हायवेज जर दहा वर्षापूर्वी किंवा पंधरा वर्षापूर्वी झाले असते तर आज सोलापूर कुठल्या कुठल्या विकासाला गती मिळाली असती.
परंतु मोदींना जर मंदिर आणि किनारे झाडावं लागत असतील तर देशाची काय परिस्थिती आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे असं म्हणतो.
राम मंदिर पूर्ण झालं म्हणजे विकास झाला का?
म्हणतात राम मंदिर बा संबंध मोदीचा काही संबंध नाही, ह्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय झालेला आहे. परंतु त्यांची माणसं जी इथं निवडून येतात त्यांच्या त्यांचा उद्देश सफल होत नाही, त्यामुळे इथल्या नागरिकांमध्ये भाजपबद्दल रोष आहे.
तो आज मोदी ज्या अशोक चव्हाणांना बोललं मोदींनी की विधवा सैनिकांच्या पत्नींची घरं खाल्ली, त्या अशोक चव्हाणला तुम्ही पावन करून घेतलं वॉशिंग मशीन
त्यामुळे ते हे अशा पद्धतीनं जर झालं तर देशाचे पंतप्रधान आहेत का गुजरातचे पंतप्रधान अशी मनाची पाळी आलेली आहे.
ह्या उत्सवप्रिय शहर म्हणून ते अभिमानास्पद आहे की कसं आहे, लज्जास्पद आहे, मला अजूनही समजत नाही.
करत नाहीत. ज्या सोलापूरकरांनी इंग्रजांना पळवलं होतं ते सोलापूरकर आज निष्क्रिय भूमिकेत दिसतात, जागृत दिसत नाहीत.
या.
हे त्या
दहा वर्ष झालं खासदारात बी जे पीचे, पहिले ह्याच्या अगोदर बी तेच होते. इथं सत्ता त्यांची, केंद्रात सत्ता त्यांची, राज्यात सत्ता त्यांची, तरी बी पाणी प्रश्न सुटला नाही अजून. कोणता विकास केलाय? पाईपलाईन कोणी केली? शिंदे साहेबांनी केली. विद्यापीठ कोणी आणलं? शिंदे साहेबांनी आणलं. सिव्हिल हॉस्पिटल कोणी आणलं? शिंदे साहेबांनी आणलं.
की जय सिद्धेश्वर महाराज जात चोरलेली व्यक्ती आहे ती, ज्या
हे आम्ही अजून पन्नास साठ वर्षाचे आहेत म्हणून आम्ही बघतोय, तर नवीन पिढी तर तुमच्या राजकारणाकडे बघायला तयार पण नाही.
जे खासदार होते सोलापूरचे बनसोडे मुंबईत जाऊन बसले, मुंबईतनं आले. आज सावरकर विचार मंच त्यांनी काढला होता, सावरकर विचार मंचचा गाळा देखील गायब झालेला आहे.
तो माणूस खासदार म्हणून कुठं असतो तुम्ही म्हणजे हुडकून दाखवा, खासदार दाखवा, हजार रुपये मिळवा असं घोषणा करायची पाळी आली आहे. त्यामुळं
कधी तर संसदेत दिसतात, सोलापूरचे प्रश्न मांडतो म्हणतात, परंतु प्रत्यक्ष कृती कुठेही सोलापुरात दिसत नाही.
आणि मोदी साहेब म्हणतात ना, अबकी बार चारशे पार. मग चारशे जर पार होणार असेल तर हे भ्रष्टाचारी लोकांना कशाला घ्यायला?
ज्या अजित पवारला तुम्ही बोलवता ते अजित पवार सरकारात आले, सोलापूरच्या तोंडाला पानं पुसतात.
की जी देशाचे प्रधान मोदी साहेबांच्या अपेक्षा मोठ्या आहेत, परंतु अपेक्षा त्यांचे पूर्ण करणारे त्यांची लोक कमी पडतात.
तर भाजपला देखील धडा भाजपवाले शिकू शकतात हे आम्हाला खात्री आहे.
कोणता विकास केलाय? पाईपलाईन कोणी केली? शिंदे साहेबांनी केली. विद्यापीठ कोणी आणलं? शिंदे साहेबांनी आणलं. सिव्हिल हॉस्पिटल कोणी आणलं? शिंदे साहेबांनी आणलं.
आमच्या आघाडी पक्षाच्या माध्यमातून चांगला उमेदवार दिला तर आपण त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न.